नमस्कार. आषाढ महिन्याचा पहिला दिवस महाकवी कालिदास याचा जन्मदिवस म्हणून भारतात उत्साहाने साजरा केला जातो. कवी कुलगुरू कालिदास हा भोजराजाच्या नवरत्न दरबारातील राजकवी म्हणून विख्यात होता, पण त्याला विज्ञानाचीही रुची होती व उत्तम ज्ञानही होते. हे सांगितलं तर कदाचित आश्चर्य वाटेल, कारण कालिदासाची विज्ञान आवड फारशी प्रकाशात आली नाही. कालिदासाने मेघदूत हे स्वतंत्र खंडकाव्य लिहिले हे सर्वज्ञातच आहे. पत्नीचा विरह झालेला एक यक्ष मेघाबरोबर आपल्या पत्नीला निरोप पाठवतो, या मध्यवर्ती कल्पनेवर आधारित हे काव्य आहे. पण त्या यक्षाला त्याचा तो प्रयत्न निष्फळ आहे हे समजते आणि तो म्हणतो, धूमज्योतिः सलीलमरुता सन्निपाताः क्व मेघः. म्हणजे हा मेघ म्हणजे केवळ धूर, अग्नी, पाणी आणि वायू यांचा संचय, म्हणजेच त्यापासून निर्माण झालेला एक निर्जीव गोळाच. तो काय माझा संदेश माझ्या प्रिय पत्नीला नेऊन पोचवणार? या पंक्तीत कवी कालिदासाने केवळ काव्यरचना केलेली नाही, तर आकाशात ढग कसा निर्माण होतो, वैज्ञानिक शास्त्राप्रमाणे ढगात कोणते घटक असतात याचे अचूक वर्णन त्याने केले आहे. यावरूनच कालिदासच नव्हे तर भारतीय वैज्ञानिकांनाही ढग कसे तयार होतात, वाऱ्याच्या गतीप्रमाणे त्यांची कशी हालचाल होते, ढगांमध्ये कोणते कोणते घटक असावेत याची कल्पना होती हे सिद्ध होते. कारण शास्त्रज्ञांना जी गोष्ट ज्ञात नसते तिचे साहित्यिकांना शास्त्रीय ज्ञान असणे अशक्य आहे. कालिदास या पंक्तीत म्हणतो, त्याचे वैज्ञानिक परिभाषेत पृथक्करण करायचे झाले तर उष्णतेमुळे म्हणजे ज्योतिही भूतलावरील पाण्याची सलील वाफ होते. धुलीकणांच्या केंद्राभोवती म्हणजे तो म्हणतो धूम, ते बाष्प एकत्रित होते.
आपल्या प्राचीन भारतीय वैज्ञानिकांनी वायूचे म्हणजेच मरुतचे जे गुणधर्म वर्णिले आहेत त्यात शीत, शीतकर असे गुण आहेत. म्हणजेच वातामुळे, वायूमुळे धुलीकणांभोवती जमा झालेले बाष्प शीत होते, त्यामुळे ते दृश्यही होते व वातामुळेच हा बाष्पसंचय म्हणजेच ढग एका ठिकाणाहून अन्य ठिकाणी नेला जातो. भारतीय शास्त्रज्ञही आधुनिक शास्त्राप्रमाणेच एखाद्या वस्तूचे, पदार्थाचे वर्णन करताना प्रथम त्याची व्याख्या करीत व नंतर त्या पदार्थाची उत्पत्ती, प्राप्तिस्थान, गुणधर्म, उपयोग यांचे वर्णन करीत. म्हणून कालिदासानेही आपल्या काव्यरचनेत मेघ, ढग याची शास्त्रीय व्याख्या केली. तो म्हणतो, धूमज्योतिः सलील मरुतः सन्निपातः क्व मेघः.